न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अग्रणी असलेल्या वर्ध्याच्या जय महाकाली शिक्षण संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य सेवा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात हिवरे बाजारचे शिल्पकार आणि आदर्श गाव संकल्पनेचे जनक पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांना समग्र ग्रामविकास सन्मान देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष पंडित शंकर प्रसादजी अग्निहोत्री यांनी दिली आहे. जय महाकाली शिक्षण संस्था ही विदर्भातील एक मोठी शैक्षणिक साखळी असून वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि पुणे अशा विविध ठिकाणी चाळीसपेक्षा जास्त शाळा आणि महाविद्यालये, इंजिनिअरिंग, फार्मसी, लॉ, मॅनेजमेंट आदी यशस्वीरित्या चालवित आहे. सत्तर हजाराहून अधिक विद्यार्थी या संस्थेत शिक्षण घेत आहेत. समाजाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संस्था दरवर्षी पंधरा जानेवारीला विविध क्षेत्रातील दिग्गजांचा सत्कार करते. यापूर्वी या व्यासपीठावरून Padmashri doctor Prakash Amte, doctor Mandakini Amte, doctor Abhay Bang, doctor Rani Bang, Sindhutai Sapkal, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या थोर व्यक्तिमत्वांचा सत्कार करण्यात आला आहे. याच गौरवशाली परंपरेला पुढे नेत ग्रामीण विकासाचे जागतिक मॉडेल उभ्या करणाऱ्या डॉक्टर पोपटराव पवार यांचा सन्मान यंदा करण्यात येणार आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.